नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल बघतच असेल, Atish Gaikwad संपादक AG media, Satish Dharap Raigad Lok Sabha निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टी यांना रायगड जिल्ह्यामध्ये खास करून अलिबाग तालुक्यामध्ये मटका नावाचा जो अवैध जुगार चालू आहे त्या संदर्भात संपूर्ण यादीसह मटक्या चालवणाऱ्या एजंटच्या मालकांच्या नावासह पत्र लिहिणार. तर मित्रांनो, आज अशा पद्धतीने सतीश धारप यांना रायगड लोकसभा निवडणूक प्रमुखांना मला पत्र लिहावं का लागणार आहे हे पहिल्यांदा तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, माझ्या हातामध्ये एक सध्या यादी आली की अलिबाग तालुक्यामध्ये मटका नावाचा जो जुगार आहे तो मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि राजरोसपणे चालू आहे आणि त्याला बंद करण्यासाठी कोणीही प्रयत्न करताना दिसत नाही. मित्रांनो, माझ्या ही गोष्ट ज्यावेळी निदर्शनात आली त्यावेळेला त्याच्यावर मी थोडाफार अभ्यास केला आणि मला असं कळलं की ह्या मटक्या नावाच्या जुगारामुळे जे युवक आहेत हे तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षले गेलेले आहेत. बाकीचे नागरिकसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षले गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे या मटक्या नावाच्या जुगाराच्या नादाला लागून लाखो रुपये कर्जबाजारी झालेले आहेत. त्या संदर्भात मित्रांनो, मी हा एक व्हिडिओसुद्धा बनवलेला होता की अलिबागमध्ये मटका राजरोसपणे चालू आहे, याला अभय कोणाचे, राजकारणी, सत्ताधारी, विरोधक, पोलीस प्रशासन करतात तरी काय? तर मित्रांनो, त्याला कुठल्याही नेत्यांनी ही गोष्ट गांभीर्याने घेतली नाही, सिरियस घेतली नाही आणि त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यासाठी कोणीही पुढं आलं नाही. मला वाटते मी एकच असा मूर्ख पत्रकार असेल जो सध्या ह्या मटक्या नावाच्या जुगाराच्या संदर्भात बंद करण्यासाठी थोडेफार प्रयत्न करत आहे. आणि मला तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की अशा हे जे राजकारणी आहेत त्यांच्याकडून काही सध्या पाठबळ मिळत नाही आहे किंवा त्यांच्याकडून काहीतरी प्रतिक्रिया येईल असं मला वाटलं होतं, परंतु तसं काही झालं नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, पत्रकार या नात्यामध्ये वेगवेगळ्या जे काही मदतीचे आपले सोर्सेस असतात त्यासाठी आपण पत्रकार या नात्याने प्रयत्न करत असतो.
म्हणून मला सतीश धारप रायगड लोकसभा निवडणूक प्रमुख भाजपा यांचं नाव आठवलं. तर मित्रांनो, यांना मी विनंती का करतोय, ह्याच्या मागचा कुठल्याही गोष्टीला तथ्य असल्याशिवाय मी कधी बोलत नाही, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मित्रांनो, गेले 4 ते 5 वर्ष अलिबाग तालुक्यातील रामराज बाजारपेठेमध्ये जाणारा एक 1.25 किलोमीटरचा रस्ता असेल, तो गेले कित्येक 30 ते 40 वर्ष बोला अजिबात झालाच नव्हता. आणि दर पावसाळ्यामध्ये दर कधी मला भेटेल त्यावेळेला त्या व्हिडिओच्या मी त्या रस्त्याच्या खराब व्हिडिओच्या मी <clears throat> video बनवून माझ्या चॅनलवर अपलोड करून राजकारण्यांना त्यांचे जागे करण्याचा प्रयत्न वारंवार गेली 5 वर्ष करत होतो. आणि त्या दृष्टिकोनातून हा रस्ता होणारच नाही, हा रस्ता शापित आहे असं या विभागातील सर्व नागरिकांचं म्हणणं होतं. परंतु मी गेली 5 वर्ष यासाठी प्रयत्न करत होतो, त्याची सत्यस्थिती जनतेसमोर राजकारण्यांसमोर दाखवत होतो आणि जवळजवळ 30 ते 40 वर्ष हा रस्ता झाला नव्हता, ह्याच्या पुढे होणार नाही असं सर्वांना वाटत होतं. परंतु रायगड लोकसभा निवडणूक प्रमुख सतीश धारप यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून या रस्त्यासाठी निधी आणला आणि त्या रस्त्याचा तुम्ही बघू शकता फोटो, त्या रस्त्याचं काम आता चालू झालेलं आहे, अर्धा रस्ता पूर्ण झालेला आहे. त्याच रस्त्यावरून रोज मी ये जा करतो. मित्रांनो, अशा पद्धतीने आयुष्यात जी गोष्ट कधी भविष्यामध्ये आयुष्यामध्ये माझ्या कधीच गोष्ट हा रस्ता होईल अशी होऊ शकणार नव्हती, ती सतीश धारप यांच्या प्रयत्नांनी आपल्याला पूर्ण होताना दिसत आहे. म्हणून मला मित्रांनो असं वाटलं की आज कुठलेही राजकारणी वगैरे याच्या संदर्भात आवाज उठवत नाही, म्हणून मला असं वाटलं की ही एक जी व्यक्ती आहे सतीश धारप नावाची, रायगड लोकसभा निवडणूक प्रमुख भाजपची, यांच्यासमोर तरी आपलं गाराणं मांडावं, पत्र लिहून की कशा पद्धतीने मटका नावाचा जुगार हा रायगडमध्ये अलिबाग तालुक्यामध्ये राजरोसपणे चालू आहे. तुम्ही ह्या संदर्भात पोलीस प्रशासनाचे अधिकारी असतील, रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, यांच्याशी बोलून हे जे मटका चालवणारे एजंट आहेत, मालक आहेत, यांना चाप कसा लावता येईल यासाठी काहीतरी प्रयत्न करावे अशी मला वैयक्तिक वाटते. म्हणून मित्रांनो, एक माझ्या AG मीडियाच्या माध्यमातून मी त्यांना पत्र लिहिणार आहे, त्यांना पाठवणार आहे. जे एजंट आहेत त्यांची नावं कुठे कुठे ते हे धंदे चालतात ती सुद्धा यादी मी त्याला अटॅच करून पाठवणार आहे. कारण की मित्रांनो, अशा पद्धतीने जर लोकशाही प्रधान भारत देशामध्ये जुगाराचं साम्राज्य निर्माण होत असेल तर 2024मध्ये याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट मित्रांनो नाही आहे. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मी येणाऱ्या कार्यकालामध्ये रायगड जिल्हाधिकाऱ्यासमोर जर हे मटके बंद झाले नाहीत तर उपोषणाला सुद्धा बसणार आहे आणि मी एकटाच बसणार आहे, कारण की मी कधीही समाजातील ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत असताना नेहमी एकटाच प्रयत्न करतो. आज मला दुर्दैव ह्या गोष्टीचं वाटतंय की ग्रामपंचायत हद्दीमध्ये हे मटक्याचे जुगार चालतात, त्यांच्याशी माझी फोनवरून तिथल्या नागरिकांशी बातचीत होते, परंतु प्रत्यक्षात मात्र याच्यावर बोलायला कोणीही समोर येत नाही. आणि जर आले नाही तर येणाऱ्या कार्यकालामध्ये तुमची मुलं बालं छोटी आहेत, पण तुम्ही सुद्धा तुमची मुलं बालंसुद्धा भविष्यामध्ये या आमिषाला बली पडून मटक्याच्या नादाला ज्यावेळी लागतील त्यावेळी तुम्हाला वाटेल की Atish Gaikwad अतिशय सत्य परिस्थिती आपण आपल्यासमोर मांडत होता आणि आपण त्याला तो आवाज उठवतो, त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहायला पाहिजे. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी बनवत होतो की कुठून आणि काहीतरी मार्ग काढणं हे पत्रकाराचं काम असतं, म्हणून आपण सतीश धारप रायगड लोकसभा निवडणूक प्रमुख भाजपा यांना एक AG मीडियाच्या मार्फत मुख्य संपादक यांना त्यांना मी पत्र लिहिणार आहे. आणि हा मटका नावाचा जुगार अलिबाग तालुक्यातूनच काय तर रायगडमधून सुद्धा पूर्णपणे बंद व्हायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न करा, कारण की बाकीचे सगळे राजकारणी विरोधक सत्ताधारी आहेत, त्यांनी हात वरती केलेले आहेत. ज्या पद्धतीने तुम्ही रामराज रस्त्यासाठी प्रयत्न करून रामराज रस्ता पूर्ण केला, तुम्हाला संपूर्ण जनतेचा आशीर्वाद लाभेल. मी सुद्धा तुमचा वैयक्तिक माझ्या चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो. त्याचप्रमाणे हा मटका नावाचा जुगार बंद करण्यासाठी सुद्धा काहीतरी तुम्ही पाऊल उचलाल अशी मी एक तुमच्याकडून पत्रकार या नात्याने अशा अपेक्षा बाळगतो, जेणेकरून हा मटका जुगार बंद झाल्यानंतर जे कर्जबाजारी युवक होतात त्यांच्या घरातील त्यांच्या पत्नी असतील, आई वडील असतील, त्यांना न्याय मिळेल आणि त्यांचे हे पैसे जुगारामध्ये जातात आमिषाला बली पडून, ते जाणार नाही, ते कुठंतरी वाचतील, असं माझं याच्यावर वैयक्तिक मत आहे. आणि या सर्वांचा आशीर्वाद सतीश धारप साहेब तुम्हाला लागेल म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो, रायगडमधील खास करून अलिबागमधील हे मटक्याचे जुगार आहेत, मटक्या नावाचे जुगाराचे जे अड्डे आहेत ते बंद करावा. मी तुम्हाला नावासकट त्याची पत्र देताना लिस्टसुद्धा पाठीमागे अटॅच करून पाठवतो, त्याच्यामुळे लवकरात लवकर हे बंद करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावेत असं माझं वैयक्तिक मत आहे आणि विनंतीसुद्धा आहे. इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.